नमस्कार मंडळी, मी सरिता. परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर खूप दिवसांनी व्हिडिओ टाकलेला आहे मी आणि ह्या व्हिडिओमध्ये मी थोडीशी तुम्हाला संक्रांतीबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. तर ती सांगते मी पुढे व्हिडिओमध्ये. तर सर आता भर म्हणजे चार पाच दिवस मधात मी व्हिडिओच नाही करणं झाला, म्हणजे क वेळच नाही भेटला. असंच काही गावी बाहेर आणि घरी पण होते, पण कसं थंडीमुळं पण जीवावर येतं, पोरांचं आवरावं आणि कसं व्ह्यू जास्त व्ह्यूज पण नाहीत म्हणून पण कंटाळा येतो. तर हे बघा इकडे चालली होती माझी आपली स्वयंपाक वगैरे झालेला आहे. नुसतं स्वयंपाक झाला, आंघोळ वगैरे बाकी होती. तर मग इथे भांडे वगैरे स्वच्छ करू म्हणजे स्वच्छ करायची तिथंच सगळं भांड्यातलं काढून घेतलं मी आणि किचन वाटा ते सगळं क्लीन करून घेतलं. आणि त्याच्यानंतर हे जे उश्या आहे ना ते आणल्या होत्या उश्या, तर मग त्या उशांना खोळी पण आणल्या होत्या मी, उशा कुशन कवर आणि दोन्ही पण. तर छान आहे उशा, म्हणजे ह्या ना आता ऑनलाईन नाही घेतल्या मी, ह्या दुकानातून घेतलेल्या आहे. आणि सोफाचे सोफ्याच्या पाच उशा आणल्या मी आणि दोन असे बेडवर मोठाल्या दोन आणल्या. आणि त्याची ग कसं रा म्हणजे संध्याकाळी आणून ठेवलं होतं, तर मग सकाळी त्याचे सगळे कवर पण आणले, त्याचे सगळं आणलं एकदाच सेट. तर मग एकदाच सेट आणलेला आणल्यावर ना बरं पडतं तसं, म्हणून इथे मग मी सगळ्याला कवर घालून घेत आहे. आणि ही कॅ कॅरीबॅग पण नाही काढली मी त्याची, तर तशीच ठेवली मी त्याची कॅरीबॅग. म्हटलं कसं छोटे मुलं असल्यावर खराब करतात आणि त्याचा व्हाईट कपडा असल्यामुळे खराब होईल म्हणून नाही ठेवला. आणि साफसफाई म्हणजे थोडंसं झाड वगैरे झाडून वगैरे झाल्याच्यानंतर माझी आंघोळ पण बाकी होती. पण आता कसं संक्रांत येणार आहे म्हणून थोडीशी हळूहळू थोडं थोडं वरच्यावर साफसफाई चालू केलेली आहे मी. आणि संक्रांतीची खरेदी पण काही बाकी आहे, काही झाली असं म्हणजे काहीच झाली नाही, थोडंफारच फक्त, अजून बाहेर पण नाही गेली. आणि संक्रांतीची खरेदी पण बाकी आहे. आणि संक्रांतीला यावर्षी कोणता कलर घालायचा नाही, तर तो पिवळा कलर आहे. का पण काही काही भागामध्ये कसं काही प काही काही भागामध्ये परंपरा असते, जो संक्रांतीनं पर परिधान केलेला कलर असतो ना तो घालतात, पण आमच्या आमच्याकडे नाही घालत. तर ज्यांच्याकडे नाही घालत ना तर त्यांनी पिवळा कलर वर्ज्य करायचा आहे. पिवळ्या कलरची म साडी वर्ज्य करायची आहे, म्हणजे पिवळा कलर घालायचा नाही. आणि हळदी कुंकवामध्ये आपण हळद वापरतो, तर ही ग म्हणजे कशी ही सौभाग्याला ज सौभाग्याची निशाणी आहे, म्हणजे चांगला आहे, शुभदायी आहे, लाभदायक, म्हणून हळद ही वापरायचीच. हळद नाही वा असं नाही की पिवळा कलरची हळद आहे म्हणून वापरायची नाही, हळद तर आवश्यक लागतेच आपल्याला पूजेला, तर हळद राहू द्यायची, पण पिवळी साडी नाही घ्यायची. आणि संक्रांतीने ना हातामध्ये मोती धारण केलेला आहे, तर मग मोती मोत्याची वस्तू आपण कसं ट्रेडिशनल म्हणून आता नवीनच निघलेलं आहे, कसं ट्रेडिशनल लुक येण्यासाठी कसं मग सर्वजण बायका मोत्याचे हे घाल घालतात दागिने. तर मोती पण नाही घाला, मोत्याचे जे दागिने असतात ना ते नाही घालायचे, कारण संक्रांतीने तो हातामध्ये घेतलेला आहे मोती आणि जाईचं फूल घेतलेलं आहे, तर ते पण नाही, पिवळं फूल पण नाही वापरायचं. आपण शेवंतीचे त्याचे आपण गजरा जे वापरतो ना शेवंतीचा त्याचा, तर तो पण नाही वापरायचा. पिवळ्या कलरचे फुलं कोणतेच नाही वापरायचे आणि काळा कलर पण नाही घालत कोणी. काही काही भागामध्ये कसं काळा कलर घालतात आवश्यक, कारण सूर्य हा मकर राशीत जातो ना, तर त्याच्यामुळे मग काळा कलर काही काही भागात घातला जातो, पण आम आमच्या इकडे नाही घातला जात आणि ज्यांच्याकडे नाही घातलं जात त्यांनी घालू नये मग काला काळा कलर. आपण कसं ज्या पूजाला त्याला तर वापरतच नाही, तर मग कोणत्याच पूजाला काही भागात नाही घातल्या जात, तर मग काळा कलरची साडी पण नाही घालायची आणि मोती मोत्याचे दागे दागिने पण नाही घालायचे आणि पिवळी साडी एवढं एवढं नाही घालायचं. आणि परत त्या दिवशी संक्रांतीने ना खीर खाल्लेली आहे, खीर प्राशन केलेली आहे, तर महिलांनी घरामध्ये खीर करायची नाही आणि खायची पण नाही. सौभाग्यवत ल लक्ष्मीने सौभाग्यवतीने ना का घरामध्ये खीर खायची नाही त्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी, कारण खीर ही संक्रांतीने प्राशन केलेली आहे म्हणून खा करायची नाही संक्रांतीच्या दिवशी खीर आणि म्हणजे कोणतीच खीर नाही करायची. तर एवढे चार पाच वस्तू आहे त्या आपण वर्ज्य करायच्या आहे. आणि सोन्याचे दागिने म्हणतो ना आपण, सोन्याचे दागिने घालायला जमतात, कारण तो पिवळा कलर नाही, असा सोनेरी कलर येतो. पण मग त्याच्यामुळे काय सोनेरी कलर नाही, कलर असतो सोन्याचा, म्हणून सो सोनं घालायला जमतं. सोनं काही पिवळं नसतं, सोनेरी कलरचं असतं, त्याच्यामुळे सोने सोनं घालायला सोनं घालायचं आपल्याला, ज्यांना घालायचं त्यांनी, पण सोनं आवश्यक घालायचं, कारण आपण मंगळसूत्र वगैरे सोन्याचेच असतात, तर ते जमतं. पण मोत्याचे दागिने नाही घालायचे, कारण मोती हातात घेऊन बसलेली आहे संक्रांत म्हणून. तर एवढी जी माहिती आहे तेवढी नक्की ऐका तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि ही सगळी माहिती कसं काही भागात असते करतात आणि काही भागात कसं आहे संक्रांतीने जे जे पारी परिधान केलेलं आहे ते ते घालतात. आपल्या घ आणि आमच्याकडे कसं आहे, जे संक्रांतीनं परिधान केलेलं आहे ते त्या दिवशी घाल म्हणजे घालत नाही, ते वर्ज्य करतात. तर हे बघा इथे आंघोळ वगैरे झाली माझी आणि साफसफाई म्हणजे सगळ्या उशांना कव्हर वगैरे घातली आणि आंघोळ वगैरे झाली, साफसफाई झाली माझी. हे बघा किचन वाटा ते सगळं कसं थोडीफार साफसफाई केली आणि एका साईडला कढी पण केली होती. मग कढी केली तर मग काहीतरी त्याच्यासोबत पाहिजेच, तर त्याच्यासोबत भजी भजे बनवले मी थोडेसे कांदा भजे, कारण कढी केली ना मला अवश्य कांदा भजे लागतात.
तर हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. मी दोन व्हिडिओ एकत्र केलेले आहे कारण वेळच नाही भेटला, थोडा थोडा झाला माझ्याकडनं व्हिडिओ, कारण मोठाले पण नाही करता आले मला, वेळच नव्हता म्हणून दोन दिवसाचे आहेत हे व्हिडिओ. तर हे बघा, हा आहे कालचा आणि हा आजचा व्हिडिओ आहे. आणि ही साडी आहे तर ही घालणार आहे मी संक्रांतीला. बघते आता जर दिला ब्लाऊज शिवून तर घातल्या जाईल, नाहीतर नाही. तर नक्की सांगा कशी वाटली ती. आणि सकाळचे वाजलेले इथं साडेपाच, तर मी साडेपाच वाजता उठलेली आहे. आंघोळ वगैरे झाली माझी. हे बघा, आणि घरामध्ये अजून अंधारच होता, फक्त किचनचा आणि देवाच्या रूमचं जे देवघर ठेवलेलं आहे त्या रूमचा फक्त लाईट चालू केला मी. आणि त्याच किचन आणि ती एक रूम, फक्त दोनच रूम झाडून घेत आहे इथे. माझी आंघोळ वगैरे झाली ना, आंघोळ झाल्याच्यानंतर मला झाडायची सवय आहे, मला तशी झाडायची सवय म्हणजे सकाळी उठते ना मग आंघोळ झाली आणि लगेच एखाद दिवशी होतं उशीर, पण मग एखा तसंही सकाळी मग झा आंघोळ झाल्यावरच झाडलं जातं. तर इकडे मग सगळं दो फक्त फक्त तेवढ्या दोन रूमा झाडल्या, कारण बाकीकडे झोपलेले होते सगळेजण, म्हणून मला झाडता नाही आल्या. आणि इकडे झाडून वगैरे घेतलं, कचरा भरून घेतला, बाहेरचं पण गॅलरीतलं झाडून घेतलं मी. फक्त रांगोळ नाही टाकणं झाली, कारण सकाळी सकाळी एवढी धा गडबड असती, कारण पोरांना जावं लागतं सात वाजताच. मग कसं ल आंघोळ झाल्याच्यानंतर थोडंसं झाडून घेतलं की भाजी पोळी बनवायची, डबा, परत त्यांना आंघोळ कसे छोटाले मुलं हाश कसं छोटा आहे ना, मग त्याच्यामुळं त्याचं सगळंच आवरून द्यावं लागतं, मग उशीर होत नाही, सात तेव्हाच वाजतात. तर मग तेवढं राहिलं माझं. आणि इकडे रात्री मी ते तांब्याचं भांडं होतं, पाणी भरून ठेवते ते, तर ते घासून ठेवलं होतं. तर मग त्यामध्ये पाणी भरायचं होतं म्हटलं, ते मस्त स्वच्छ असं पितांबरी लावून घासून घेतलं ते आणि ठेवून दिलं साईडला. आणि रात्री कसं किचन वाटा क्लीन केला ना, मग सकाळी जास्त आपल्याला टेन्शन राहत नाही, काय नाही. आणि जसं म्हणजे आपण स्वयंपाकाला झोपेतून उठल्याबरोबर लागल्या जा म्हणजे ला लागता येतं स्वयंपाकाला, उशीर होत नाही, काय नाही. नाहीतर मग तसंच राहिलं की सकाळी ते आवरा हे करा. आणि तसंही संध्याकाळीच किचन वाटा वगैरे क्लीन करून घेतला ना, लक्ष्मी पण येते, कारण ते खरकटे भांडे पण घरामध्ये ठेवू नये, निगेटिव्ह एनर्जी येते त्याने. तर इथे माझी बटाट्याचे साल्ट काढून घेतले मी, बटाटे बारीक असे कट करून घेतले आणि बटाट्याचीच भाजी द्यायची होती पोरांना टिफिनला, साधी सिंपल आपली. तर ब मी भाजी टाकली एका साईडनं शिजायला आणि एका साईडनं लगेच चपात्या बनव बनवायला घेतल्या. आणि बघा भाजी पण झाली. भाजीला आपलं साधं सिंपल फक्त कांदा टाकलेला आहे आणि हळद, तिखट, मीठाच बस, जास्त काहीच नाही घातलं त्यामध्ये. कसं टिफिनला तशीच साधी सिंपल आणि कोरडी भाजी लागते मुलांना, जास्त काही मसाले वगैरे नाही लागत सकाळी. आणि त्याच्यामुळे मग तसं केले. आणि हे बघा अंशचं इथं आवरलं, तो म्हणे.